नमस्कार मित्रांनो, आपलं हार्दिक स्वागत आहे Ranjit sir reasoning and math अकॅडमीमध्ये. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत गडचिरोली जिल्हा व्यक्तिविशेष. तुम्ही जर 2005 पासून तर 2023 पर्यंतचे प्रश्नपत्रिका बघितले तर तुम्हाला गडचिरोली जिल्हा व्यक्तिविशेष आता कोण आहे व्यक्ती ज्यांनी असं कार्य केलं आहे की संपूर्ण महाराष्ट्रातच नाही तर त्यांचं नाव संपूर्ण जगामध्ये गेलं आहे, आणि ते आहे म्हणजे तुमचे कोण आहे? डॉक्टर प्रकाश आमटे. पुन्हा कोण आहे? देवाजी तोफा. पुन्हा काय सांगते मित्रांनो की डॉक्टर अभय बंग आणि राणी बंग. मित्रांनो, हे तुमच्या गडचिरोली जिल्ह्यातील व्यक्ती विशेष आहे. ठीक आहे मित्रांनो, व्यक्तिविशेष का म्हणले? कारण त्यांनी जे कार्य केलं आहे ते स्वतःच्या फॅमिलीसाठी नाही केलं आहे, ते स्वतःच्या फॅमिली पुरतच मर्यादित नाही राहिले, तर त्यांनी स्वतः निस्वार्थी होऊन दुसऱ्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, म्हणजे आपलं संपूर्ण आयुष्य त्यांनी दुसऱ्यांसाठी वाहून दिलं, म्हणून आपण त्यांचं नाव घेतो आणि त्यांची ओळख जगात निर्माण झाली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तर आपण बघणार आहोत प्रकाश बाबा आमटे. प्रकाश आमटे. मित्रांनो, एखाद्या व्यक्तीचा अभ्यास करताना एक्झामच्या दृष्टीने तुम्हाला काय विचारू शकते की डॉक्टर प्रकाश बाबा आमटे महत्वाचा आहे मित्रांनो की यांनी कोणती संस्था स्थापन केली, यांचे कोणकोणते पुस्तकं आहेत, यांना कोणकोणते पुरस्कार मिळाला आहे, हे महत्वाचं आहे. तर बघा, आपण थोडीशी आपण बेसिक माहिती बघू. प्रकाश आमटे सांगा का सांगता येईल, आणि महत्वाचं कार्य म्हणजे प्रकाश बाबा आमटे सर, आपण शिक्षण बघितलं मित्रांनो, बघा शिक्षण काय आहे यांचं, MBBS MS, MBBS MS आहे, मास्टर ऑफ सर्जन. पुन्हा काय सांगता येईल की याचा जन्म झाला आहे तो 1948 काय आहे तो जन्म आहे. आता बघा, जर एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यूने गेलो तर प्रकाश आमटे यांच्याबद्दल तुम्हाला एक्झाम मध्ये काय विचारणार की यांनी कोणती संस्था स्थापन केली, तर तुम्हाला काही लोकांना माहित असेल की प्रकाश बाबा आमटे यांनी काय केलं आहे, एक संस्था स्थापन केली जिचं नाव काय आहे, लोकबिरादरी प्रकल्प. लोकबिरादरी प्रकल्प कधी आहे? 1973. कुठं आहे? हेमलकसा भामरागड.
हेमलकसा भामरागड. तर हे महत्वाचं आहे. तर हे महत्वाचं नाही आहे ना, जन्म कधी झाला 1948, हे एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यूच्या दृष्टीने महत्वाचं नाही आहे, पण हे महत्वाचं आहे. ठीक आहे. आणि स्थापन केले आहे लोकबिरदारी. मग किती आहे? इसवी सन 1973 हेमलकसा भामरागडे झाली आहे. तर मित्रांनो याच्यावरती पिक्चरही बनला आहे, हिंदी चित्रपट. आणि त्याचप्रमाणे आता पुन्हा एक चित्रपट आला, मराठी चित्रपट, ज्याचं नाव आहे the Prakash Baba Amte real hero. तर त्याचं लक्षात ठेवायचं मित्रांनो की या चित्रपटामध्ये कोणकोणत्या लोकांनी कार्य केलं आहे, नाना पाटेकर, सोनाली कुलकर्णी आणि जे डायरेक्टर आहे कोण आहे, त्या महिला आहे ज्याचं नाव आहे समृद्धी पोरे, डायरेक्टर आहे the Prakash Baba real hero या चित्रपटाचे. लक्षात ठेवायचे तुम्हाला. पुन्हा काय सांगता येईल मित्रांनो, या लोकबिरदारी प्रकल्पामध्ये आरोग्याच्या सर्व सुविधा केल्या. म्हणजे बघा मित्रांनो, प्रकाश बाबा आमटे शिक्षण MBBS आणि बघा त्यांनी सुरू केलं कुठं केलं, एका छोट्याशा खेड्यामध्ये मित्रांनो. त्यांनी असं नाही विचारलं की आपण MBBS आहोत, MS आहोत, तर आपण कुठं तरी मोठ्या सिटीमध्ये दवाखाना टाकू, करोडो कमवू, ठीक आहे, असं ड्रीमच नव्हतं. बघा यांचं ड्रीम, जिथं काही सुविधा नाही आहे, जिथं पाण्याची सोय नाही आहे, खाण्याची पिण्याची सोय नाही आहे, रस्ते खराब आहेत, त्या त्या ग्रामीण भागामध्ये दुसऱ्याचं दुःख नष्ट करण्यासाठी मित्रांनो यांचं शिक्षण आहे असं म्हणता येईल. असं आपण जाऊ शकतो का मित्रांनो? हे एका दृष्टीने बघा, सध्या आपण जगणं पद, पैसा आणि प्रतिष्ठा याच्यासाठी जगतो आहोत. तर मित्रांनो हे तुम्हाला सिलेबसला का दिला आहे, कारण तुम्ही यांचा आदर्श घ्या, थोडं तरी काही समाजाला देणं करा. तर बघा मित्रांनो, लोकबिरदारी 1993 हेमलकसा येथे काय स्थापना झाली. लोकबिरदारी म्हणून तुम्हाला माहित आहे, इथे अनाथ प्राणी संग्रहालय आहे. त्याचप्रमाणे तिथं काय आहे, पुन्हा काय सांगता येईल, या इथं पहिली ते <clears throat> दहावी पर्यंत काय शाळा आहे, तिथं राहण्याची खाण्याची सर्व सुविधा आहे. पुन्हा काय सांगता येईल मित्रांनो, आता बघा प्रकाश बाबा आमटे पुस्तकं विचारली जातात, तर यांचे दोन पुस्तक आहे मित्रांनो. कोणकोणते पुस्तक काय सांगता येईल, सांगता येईल का? रानमित्र, कोणतं पुस्तक आहे? रानमित्र आणि प्रकाश वाटा. प्रकाश वाटा हे पुस्तक आहे, रानमित्र आणि प्रकाश वाटा. लेखक आहेत रानमित्र आणि प्रकाश वाटाचे. आणि महत्वाचं की प्रकाश आमटे यांच्या जीवनावर आधारित अजून कोणकोणते पुस्तके बनली आहेत ते महत्वाचं आहे. मग बघा पुस्तकं, सर्वात अगोदर नेगल कोणाचं आहे मित्रांनो? नेगल पुस्तकाचे लेखक कोण आहे नेगल? तर याचं नाव आहे विलास मनोहर. कोण आहे लेखक? विलास मनोहर. विलास मनोहरचे दोन पुस्तक आहे, एक नेगल आहे आणि दुसरा आहे एका नक्षलवाद्याचा जन्म.
एका नक्षलवाद्याचा जन्म. पुन्हा पुस्तक आहे मित्रांनो नवल अवतरले. नवल अवतरले या पुस्तकाचे लेखक कोण आहे? प्रंचित पोरेड्डीवार. प्रंचित पोरेड्डीवार. मी फार सांगण्याचं कारण काय आहे मित्रांनो, आपली एक्झाम आहे 28 जुलैला, मी त्या दृष्टीने IMP point घेत आहे, लक्षात घ्या तुम्ही. नवल अवतरले पंचित पोरेड्डीवार, नेगल आणि नक्षलवाद्याचा जन्म विलास मनोहर. पुन्हा एक पुस्तक आहे समिधा, याच्या पुस्तकाचे लेखक कोण आहे? साधनाताई आमटे. लक्षात ठेवा, समिधाचे लेखक कोण आहे? साधनाताई आमटे. ठीक आहे मित्रांनो, हे असं तुम्हाला महत्वाचे काही तर पाहायला मिळते. आणि पुन्हा महत्वाचं मित्रांनो की प्रकाश बाबा आमटे यांना आता कोणकोणते पुरस्कार मिळाले आहेत ते बघू आता. बघा आता कोणकोणते पुरस्कार मिळाले आहेत. सर्वात प्रथम पुरस्कार मिळाला 1984 ला. 1984 ला पुरस्कार मिळाला आहे आदिवासी सेवक पुरस्कार. आदिवासी सेवक पुरस्कार, आदिवासी सेवक पुरस्कार कधी मिळाला? 1984 चा पुरस्कार आहे आदिवासी सेवक पुरस्कार. त्यानंतर कोणता पुरस्कार मिळाला मित्रांनो सांगा बरं? 2008 ला कोणता मिळाला आहे? रमन मॅगसेसे पुरस्कार. रमन मॅगसेसे पुरस्कार. रमन मॅगसेसे पुरस्कार लक्षात ठेवायचं, आशिया खंडातला नोबेल पुरस्कार म्हणतात त्याला. रमन मॅगसेसे पुरस्काराला आशिया खंडातला नोबेल पुरस्कार याची सुरुवात झाली आहे 1957, लक्षात ठेवायचं. आणि रमन मॅगसेसे पुरस्कार कधी दिला जातो? 31 ऑगस्टला दिला जातो, कारण फिलिपिन्सचे जे राष्ट्रपती आहेत रमन मॅगसेसे त्यांच्या नावावरून काय रमन मॅगसेसे पुरस्कार दिला जातो. मग मला सांगा, महाराष्ट्रातील कोणत्या व्यक्तीला प्रथम रमन मॅगसेसे पुरस्कार मिळाला? कोण आहे रमन मॅगसेसे? विनोबा भावे, लक्षात ठेवा, विनोबा भावे. आणि मदर टेरेसा यांनाही काय मिळाला आहे? रमन मॅगसेसे पुरस्कार. असं तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये अभ्यास करायचा आहे. दुसरं मिळाला आहे 2014 मध्ये मदर टेरेसा पुरस्कार. मदर टेरेसा पुरस्कार, मदर टेरेसा पुरस्कार मिळाला आहे. पुन्हा मिळाला आहे 2002 ला पद्मश्री पुरस्कार. पद्मश्री पुरस्कार.
पद्मश्री पुरस्कार मिळाला आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं, पद्मश्री पुरस्कार मिळाला आहे. तर मला सांगा, पद्म जे पुरस्कार आहे, पद्म पुरस्कार, पद्म पुरस्काराची सुरुवात केव्हा झाली? मग आता पद्म पुरस्काराची सुरुवात झाली आहे 2 जानेवारी 1954 ला, लक्षात ठेवायचं. आणि हा पद्मश्री पुरस्कार किती क्रमांकाचा आहे? तिसऱ्या क्रमांकाचा आहे. इथं आपण पद्म पुरस्कार पाहायला मिळतात. पद्म पुरस्कार एक आहे पद्मविभूषण असतो, सेकंड असतो पद्मभूषण, तिसरा असतो पद्मश्री, लक्षात ठेवायचं. ठीक आहे, पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री. तर 2024 रोजी जे पद्म पुरस्कार आहे ते तुम्हाला पूर्ण पाठ पाहिजे. आता बघा, पद्म पुरस्काराचा जर अभ्यास केला तर पद्मविभूषण 2024 ची गोष्ट करतो मी. पद्मविभूषण मिळाले आहे 5 लोकांना आणि पद्मभूषण मिळाला आहे 17 लोकांना आणि पद्मश्री मिळाला आहे 110 लोकांना, लक्षात ठेवायचं. सुरुवात तर 2017 ला पुन्हा एक पुरस्कार मिळाला आहे, golden tiger life achievement award. कोणता आहे? Golden tiger life achievement award, golden tiger life achievement award. असे अनेक पुरस्कार मिळाले मित्रांनो. आणि महत्वाचं मित्रांनो म्हणजे एक देश आहे की त्यांनी काय केलं देशाने की प्रकाश बाबा आमटे आणि साधनाताई आमटे यांच्या नावाने एक पोस्टाचं तिकीट काढलं आहे. तर देशाचं नाव काय आहे? बिस्किटावरून नाव आहे मित्रांनो, मोनेको. मोनेको या देशानं पोस्टाचं तिकीट काढलं होतं. तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. IMP पाणी. ठीक आहे, आपण काय काय बघितलं की प्रकाश बाबा आमटेचा जन्म झाला आहे डिसेंबर 1948. पूर्ण नाव काय आहे? मुरलीधर देवीदास आमटे. शिक्षण काय आहे? MBBS MS. महत्वाचं काय आहे? लोकबिरदारी प्रकल्प जो 1973 ला आहे, हेमलकसा भामरागडमध्ये. आणि महत्वाचं काय, त्यांचे म्हणजे पुरस्कार आहेत कोणकोणते भेटले, पुस्तक आहे रानमित्र आणि प्रकाश वाटा, लेखक कोण आहे? प्रकाश आमटे. तर तुम्हाला हे पॉइंट ऑफ व्ह्यू मी सर्व घेतलेले आहे. तर पेपरला हा जो व्हिडिओ आहे मित्रांनो सर्वाकडे शेअर करा, ठीक आहे, आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब पण करा. ओके, धन्यवाद.